नमस्कार, आपलं नाव?
Punam Supe, Poonam Harish Supe.
Supe. अच्छा, मग तुमच्या घरात कोण कोण आहे?
नवरा, मी आणि दोन मुलं आहेत. एक सहा वर्षाचा आहे.
इथे आणि माहेरी?
इथे. माहेरी आता आई आहे, आई आली आहे माझ्यासोबत इथे.
अरे नमस्कार, या ना मग, या ना, सहकुटुंब सहपरिवार या, या तुम्ही पण या. उभ्या राहा.
माहेरी भाऊ आहे, आई आहे आणि वहिनी आहे आणि भाची आहे.
हां बर. आणि तुमचं लग्न कसं झालं?
लग्न अरेंज मॅरेज होतं.
कुठे, कोणी ठरवलं?
जळगावला. ठरवलं म्हणजे नातेवाईकांनी, ते भाऊवर असतं ते जळगावमध्ये.
पण ते कुठे होते राहायला आणि तुम्ही?
मी जळगावमध्ये शिकली आहे दोन वर्ष आणि राहायला डोंबिवलीला.
मान्य मला, पण मग लग्न ठरवताना तुम्ही जाऊन पुढाकार घेतला होता की आई वडिलांनी?
नाही नाही, ते आले होते, त्यांच्याकडून स्थळ आलं आणि मग आईवडिलांना भेटले आणि मग ठरलं.
हां,
आम्हाला भेटले ते आणि त्याच्यानंतर मग आम्हाला लग्न करायचंच नव्हतं त्यावेळेस तिचं. मग ते म्हणाले चांगलं स्थळ आहे, मध्यस्थी म्हणाले तर करून टाका, होत असलं तर, जमत असलं तर. मग जमली पत्रिका, जमली मग आम्ही.
तुम्ही जमवलं म्हणजे होणारे जे काही आता परिणाम आहेत त्याला तुम्ही जबाबदार आहात.
नाही, पत्रिका जमवली ब्राह्मण.
अरे हो ना, चांगले परिणाम आहेत. बरं मला सांगा, कसा आहे जावई, कसा आहे तुमचा?
जावई छान आहे ते, छान आहे जावई.
जावई मुलीपेक्षा छान असं मत आहे तिचं.
समजा ते मगाशी लाडू आणलेत बघा, लाडू साठ लाडवाची एक पुडी तयार केली आणि एक चाळीस लाडूची, तर कोणाला किती द्याल? साठ कोणाला द्याल आणि चाळीस कोणाला द्याल?
चाळीस मुलीला देईन, साठ जावयाला देईन.
का असं?
जावई मस्त आहे.
जावई प्रेमळ आहे, द्या जरा मुलीकडे. का इतकं जावयाचं कौतुक चाललंय?
जावई जास्ती चांगला वाटतो तिला. मला वाटतं सगळ्यात,
बरं मला एक कळत नाही, हे उत्तर इथेच मिळत नाहीये. अख्ख्या अमेरिका ह्युस्टन पासून सुरू झालो, सगळीकडे जावई आवडायला लागलाय.
हा, सगळीकडे तेच असतं.
हो ना, पण बरं वाटतंय ना आई, खुश आहात ना? कसं वाटलं लेकीचा संसार बघ? हा, किती किती वेळा आलाय तुम्ही?
हा, छान आहे मुलीचा. तिसरी वेळ आहे माझी, तिसरी वेळ आहे.
अच्छा, तुम्ही येता म्हणजे, हो ना, वा,
मी डोंबिवलीला राहते, डोंबिवलीला राहते, ब्राह्मण सभा पूर्व.
अरे वा वा, बरं वाटतंय ना, खुश आहात ना? इथे येऊन गप्पा मारू असं वाटलं होतं.
हो, गप्पा म्हणूनच तिकीट काढले मी.
म्हणजे ज्यांच्याशी बोलणार नाही त्यांच्या उद्या घरी जावं लागेल वाटतं मला. बसा माऊली बसा, द्या घ्या आता उखाणा घ्या.
उखाणा
तो पाठ पाठ केलेला आहे
पाठ नाही, पाठ वगैरे नव्हता केला, पण जसं तुम्ही म्हणालात तसा रिसर्च केला आम्ही की बहुतेक उखाणा विचारते.
घ्या म्हणा. हा,
गणपतीला आवडतात दुर्वा, तुळ कृष्णाला आवडतात तुळशी आणि हरीश रावांचं नाव घेते आदेश बांदेकर प्रस्तुत खेळ मांडियाल्याच्या दिवशी.
अरे वा, मला काय वाटलं हाच हाच उखाणा यांनी कसा घेतला असता सांगा यांनी. हा, गणपतीला आवडतात दुर्वा, विठ्ठलाला आवडतात तुळशी, ते करतात काम, मी आहे थोडी आळशी. अरे म्हणजे चालला असता माऊली, काळजी करू नका, माहेराहून आलोय मी आज.